नमस्कार, आज आपण झटपट तयार होणारी गव्हाची खीर बनवतोय. अगदी पटकन तयार होते आणि मस्त लागते. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी बघा एक वाटी इतका लोकवन गहू स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तुम्हाला जर याऐवजी खपली गहू हवा असेल तर तुम्ही खपली गहूसुद्धा इथं घेऊ शकताय. आता इथं थोडे थोडे गहू मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि पल्स मोडवर हे आपल्याला फक्त थोडेसे असे फिरवून घ्यायचे आहेत, खूप बारीक करायचे नाहीत. तर सर्व गहू बघा याप्रमाणेच मी फिरवून घेतलेला आहे आणि पाहू शकता असा जाडसरच फिरवायचा, खूप असा बारीक पावडर याची बनवायची नाही. आता याच्यातील आपल्याला कोंडा काढून घ्यायचा आहे, तर त्यामुळे थोडंसं असं आपण ताटाने हे पाकडून घ्यायचं आणि समोर जे कोंडा आणि पीठ वगैरे येतं ना ते आपल्याला सर्व हे काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला खिरीमध्ये वापरायचं नाही, यामुळे खीर अशी खूप चिकट चिकट होते. त्यामुळे हे, हे जे कोंडा पीठ वगैरे असतं ते सर्व असं काढून घ्यायचं आहे. हे बघा मी सर्व असं या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे जे गहू आहेत ना ते आपल्याला एका बाऊलमध्ये काढून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि एक पाच ते दहा मिनिटासाठी हे गहू आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे याच्यावर जे एक्स्ट्रा कोंडा वगैरे राहिला असेल ना तो सर्व असा पाण्यावरती तरंगून येईल. तर दहा ते पंधरा मिनटं मी गहू भिजवून घेतलेले आहेत आणि पाहू शकता याच्यावर असा भरपूर कोंडा आलेला आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आणि पाणी घालून एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे गहू पुन्हा धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा मी स्वच्छ असे गहू धुवून घेतले. आता हे धुतलेले गहू डायरेक्ट मी एका कुकरमध्ये काढले आणि ज्या वाटीने आपण गहू घेतले ना त्याच वाटीने इथं मी बरोबर तीन वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे. आता इथं मी मूठभर ओल्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. तुमच्याकडं ओलं खोबरं अवेलेबल नसेल तर याऐवजी तुम्ही सुक्या खोबऱ्याचे काप घातले ना तरीसुद्धा चालतात. आणि मूठभर इतकेच शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत. चव खूप मस्त येते, नटी फ्लेवर येतात, त्यामुळे इथं मी खोबरं आणि शेंगदाणं घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि कुकर गॅसवर ठेवून सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या किंवा तुमच्या कुकरला कशा शिट्ट्या लागतील त्याप्रमाणे तुम्ही इथं शिट्ट्या करून घेऊ शकताय. सहा ते सात शिट्ट्या करून कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता खोलून बघूया तर पाहू शकताय मस्त असे गहू आपले शिजलेले आहेत. आता ही खीर मी कढईमध्ये बनवणार आहे, त्यामुळे संपूर्ण गहू शिजलेला गहू मी कढईमध्ये काढून घेतला आणि ज्या वाटीने आपण गहू घेतला ना त्याच वाटीने सव्वा वाटी इथं मी चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुमच्या गोडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक बनवू शकता, पण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि सतत हलवत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गूळ वितळेपर्यंत सतत असं हलवत राहायचं, म्हणजे खीर कढईला खाली चिकटणार नाही. तर एक तीन चार मिनटं हलवून घेतलं. गूळ छान असा गव्हामध्ये विरघळलेला आहे, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, पाहू शकताय मस्त खीर दिसते. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर कुटलेली बडीशेप घालायची, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि गुळाचा पदार्थ म्हणजे जायफळ आलंच, थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. साधारण पाव चमचा मी जायफळ किसून घातलेला आहे. आणि मंद गॅसवर हे सर्व चांगलं मिक्स करून तीन ते चार मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा छान असं मिक्स झालं, चांगली खीर शिजलेली आहे. तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकताय, ही तयार झालेली आहे. पण आपण एक एक्स्ट्राची स्टेप करणार आहे, ते म्हणजे इथं मी एका कडल्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये सात आठ बदामाचे काप आणि सात ते आठ काजूचे काप घातले आणि तुपावर हे सर्व चांगलं तळून घ्यायचं. मस्त क्रिस्पी झालं की हे तळलेले जिन्नस खिरीवर काढून घ्यायचे. हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आणि पाहू शकताय काय मस्त खीर तयार झालेली आहे. याच्यामध्ये शक्यतो दूध घालायचं नाही, कारण दूध घातलं तर खीर फाटण्याची शक्यता असते. जर तुम्हाला याच्यामध्ये दूध हवं असेल तर थंड झाल्यानंतर तुम्ही इथं थंडच दूध वापरून ही खीर खाऊ शकताय. अशी सुद्धा सर्व केली तर खूप भारी लागते. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.